गुड मॉर्निंग मंडळी, फुलं काढायला आलेली आहे बागेमध्ये आणि मोगरा बघू शकताय, मस्त फुललेला आहे. डबल मोगरा सुद्धा आहे. बघा कसलाच उमललाय, अर्धी खाली पडलेली आहे बघा. वाव, किती सुंदर आहे. डबल मोगरा आहे. आले फुलं काढायला. जास्वंद मस्त बहरलाय आणि आज पाऊस पडणार आहे, बारीक बारीक पडतोय. थोडंसं ढगाळ आहे वातावरण आणि आपली सदाफुली पूर्ण काढलेली आहे, त्यामुळं रिकामा रिकामा वाटते. पण मला पुन्हा एकदा सदाफुली लावायची अशी साईड साईडला. सदाफुली मस्त दिसायची, बघायला सुद्धा छान वाटायचं. चला फुलं काढते मी. फुलं काढलेली आहेत आणि गवत मस्त वाढलेलं आहे पूर्ण, पण दुसरं गवत सुद्धा आलेलं आहे, हे काढायला हवंय. चला, आला पाऊस, आतमध्ये जाऊया. रुद्र हाय हाय, काय करत, काय करतोय? हो काय, बाय बाय, टाटा. काय मम्मा पप्पा. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे, प्रीत सुद्धा बसलेला आहे आणि आज आहे नाश्त्याला खिचडी बनवले मी साबुदाण्याची.
शुभ सकाळ.
ही बघा, दोघं पण बसले आज हॉलमध्येच, जरा आरामात गप्पा करत करत नाश्ता करतोय. प्रीतला जायचं आहे कामाला, त्यामुळे आता नाश्ता केल्यानंतर बाकीची घरातली कामं उरकते, कपडे वगैरे लावायचे आहेत आणि डबा बनवायचा आहे. Back to routine Preet, back to routine.
Back to routine.
नवऱ्याची आहे दुपारची ड्युटी, त्याला 1 वाजता कामाला जायचं आहे.
असे आपले सण महोत्सव असले की कसं जरा बरं वाटतं, सर्व माणसांची भेट होते आणि मग आनंदी आनंद असतो सर्वीकडे.
2-3 दिवस माझे खूप असे धावपळीचे होते, तिकडे होते, आईकडे होते, मग वटपौर्णिमा आली आणि आता परत आम्ही आलेलो आहोत आमच्या नवीन घरी, त्यामुळं back to normal life, couple लाईफमध्ये आलेलो आहोत.
Back to daily routine.
<laughs> नवऱ्याचा डबा बनवायचा आहे. आपटला, हवा सुटलेली आहे मस्त आणि आज सकाळपासून पाऊस पडतोय बारीक बारीक, पण पडायला हवा कारण की पेरणी केलेली आहे, त्यासाठी पाऊस हवा आहे, पाणी हवा आहे. आता थोडासा पडला आणि गेला, आता हवा सुटलेली आहे. पण आईला फोन नाही केला, काय आमच्याकडे पडतोय तिकडे पडतोय की नाही माहीत नाही मला असं. तर ब्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा. तो चला पहिले नाश्ता करते, गरम गरम खिचडी खाते साबुदाण्याची. मला नाश्त्याला आजकाल साबुदाण्याची खिचडी खूप जास्त आवडते, मस्त लागते आणि पटकन होते, जास्त वेळ नाही लागत. बटाटे शिजवायची की झालं, खाऊन घेते.
आणि माझी समोरची केस बघू शकता इथली, आता थोडी विरळ आहेत. असं कोणती हेअरस्टाईल केली ना अशी बांधून तर इथली पूर्ण अशी म्हणजे स्किन दिसते. तर बऱ्यापैकी इथे केस आलेली आहेत मला नवीन अशी, पण अशी काही हेअरस्टाईल केली तर ते चांगलं नाही वाटत, म्हणून मी मोस्ट ऑफ टाईम माझी केस अशी मोकळीच असतात सुट्टी याच्याने. मग असं केल्यानंतर इथली स्किन दिसत नाही ना, म्हणून मी अशी मोकळी ठेवते केस. पण आता बऱ्यापैकी केसांची वाढ झालेली आहे, तर जास्त करून मी हे ऑइल वापरते. मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये पण दाखवलं होतं, हे पतंजलीचं केश क्रांतीचं जे ऑइल आहे ते खूप चांगलं वर्क करतं. म्हणजे माझ्या केसांना तर चांगलं वर्क केलेलं आहे. याच्याने केस यायला लागलेले आहेत. 2 बॉटल माझ्या पूर्ण संपलेले आहेत, एवढं वापरलेलं आहे. म्हणून मी जास्त करून बाहेर जाताना केस अशी मोकळीच सोडते. हे बघा इथे बघू शकता, इथे जास्त आहे, म्हणजे थोडासा जो इथला एरिया आहे ना तेवढीच केस जरा विरळ झालेली आहेत. असो चला आता केस अशी बांधते, घरात असताना पण नॉर्मल अशी बांधते तरी पण दिसतात बघा इथून, है ना, असं आहे. चला आता केस बांधते आणि जेवणाला लागूया. जेवण करायचं आहे आपल्याला. आज हेअर वॉश केला म्हणून तुम्हाला केस दाखवते कशी विरळ झाली ती माझी. असं सो चला. आणि आता बनवते वाटाण्याची भाजी. तेल तापत ठेवलेलं आहे. पहिले वाटाणे मी अशी शिजवून घेतलेले आहेत कुकरमध्ये, शेंगसुद्धा टाकली होती, टोमॅटो टाकलेला आहे आणि बटाटा. आता कांदा कापून घेतला आहे, आता फोडणी देते. आणि मसाल्याचा डबा पण मला धुवायचा आहे, खूप खराब झाले आहे बघा, तेलाचे वगैरे कसे लागले ते धुवायचं आहे. आणि हा डबा पण थोड्यापैकी बऱ्यापैकी झाला आहे, खाली सगळं सांडलेलं आहे बघा, हे पण मला क्लीन करायचं आहे, बघू आज करेन मी. तेल तापते, माझं गॅस आहे स्लो, थोडं फास्ट करते. ओके. आणि हे आहे वाटण जे भाजीला लागतं. खोबरं आहे त्याच्यामध्ये आणि कांदा आहे, लसूण आहे. असं खोबरं आम्ही बनवून ठेवतो आणि मग भाजीला किंवा मच्छीला, चिकनला वगैरे वापरतो. काही जण ह्याच्यामध्ये काय बरं बोलतात, शेंगदाण्याचं कूट पण करतात, पण आम्ही जास्त खोबरं वापरतो. आता पहिले अशी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे खोबऱ्याची, मसाला वगैरे टाकलाय. आता मग ह्याच्यामध्ये भाजी सोडायची, म्हणजे टाकायची. अशी करते मी भाजी.
आणि भाजी रेडी आहे आपली. जरा अशी ग्रेव्ही टाईप जर केली थपथपीत भातावर खायला मस्त लागते. आणि थोडेसे जे वाटाणे आहेत ते थोडेसे मी मॅश केलेले आहेत, मग त्याची ग्रेव्ही मस्त लागते. ही प्रीतची आवडीची भाजी आहे वाटाण्याची, त्याला ही भाजी प्रचंड आवडते. भातासोबत तर मस्तच लागते. या भाजी रेडी आहे, बंद करते गॅस. हॅलो, गुड इव्हिनिंग मंडळी. आज दुपारनंतर मी ब्लॉग कंटिन्यू आत्ता करते, म्हणजे मी दुपारनंतर काहीच शूट केलं नाही. जेवण बनवलं, त्याला डबा बनवला आणि मग तो गेला कामाला, कारण की माझं डोकं दुखायला लागलेलं. म्हणून प्रीत बोलला अजिबात मोबाईल किंवा लॅपटॉपवर अजिबात काम करू नको, थोडा वेळ थांब, 1-2 तास, मग तू नॉर्मल होशील. आणि तेच केलं, थोडा वेळ आराम केला आणि आता जरा मस्त फ्रेश वाटते मला. डोकं दुखायला लागलं की नेहमी माझं असंच होतं, म्हणून मी काय करते, वरती येते आणि निसर्गाच्या सानिध्यात राहिलं की जरा बरं वाटतं ना. पक्ष्यांचा आवाज येतोय पाठवून आणि आता तर पावसाळ्यात तर छानच वाटतं, पूर्ण पाठीमागे हिरवगार झालेलं आहे, त्यामुळं अजूनच डोळ्यांना शांतता वाटते. तर आले वरती, आता मस्त वाटते, जरा फ्रेश झाले. दुपारपासून पाऊसच पडत होता, आता थोडा शांत झाला आहे म्हणून मी आले वरती टेरेसवर, जरा बरं वाटते. डबा जेवण पटापट सगळं सकाळची कामं केली आणि मग तो गेला कामाला, तो रात्री येईल. मी आहे, पाऊस पडल्यानंतर बरं वाटते, कारण की आता पेरणी केल्या त्यामुळे पाऊस हवा होता आणि फायनली पाऊस थोडासा जरी पडलेला आहे, म्हणजे कडक ऊन नको होतं, कारण की आत्ताच पेरणी केलेलं आहे, त्या रोपांना केवढं हवं आहे ऊन असं आहे. पाऊस पडला तर बरं वाटतं आणि जरा थंड थंड सुद्धा वाटायला लागलेला आहे. मी आहे जरा टेरेसवर फिरते, चालते, बोलू शकता. पक्ष्यांचा आवाज येते, ढगं आलेली आहेत मस्त.
ऐका ना, आता मी विचार करत होते चहा पिताना की प्रीत मला नेहमी बोलतो की तू सर्वात आनंदी मुलगी आहेस, कारण की कसलं टेन्शन नाही, आरामात तुझा तुला वेळ मिळतो, काही गोष्टी तुला करायचं की विचार करावा लागत नाही की टाईम भेटेल की नाही, काय मोकळा वेळ असतो तुझ्याकडे, तू काहीही त्याच्यामध्ये फ्री टाईममध्ये तुझी ॲक्टिव्हिटीज करू शकते. तर मला खरं वाटलं की खरंच यार मी खूप लक्की आहे की मला वेळ मिळतोय माझ्यासाठी, काही करता येतं. तर मस्त गरम गरम चहा पिला आलं टाकून, माझं आवडीचं गाणे लावलेलं आहे FMला आणि बसले खिडकीजवळ असेच विचार करत. पण कधी कधी मला जुने दिवस आठवतात ज्या वेळेला मी जॉब करायचे, सकाळी उठून पनवेलवरून 7:45, म्हणजे 7:30ची गाडी नाही भेटली, ठाणे गाडी 7:30ची नाही भेटली तर मग 7:45 8ची करून, नाही तर मग नेरूळवरून चेंज करून असे करून मी ठाण्याला जायचे. ते दिवस गडबड आठवले मला. कशी ट्रेनमधून मला एक एक नवीन इन्सिडेंट आठवायचे, कधी ड्रेसच माझा फाटलेला आहे, कधी हातावरच नखं वगैरे आलेली आहेत. ते लेडीजच्या डब्यामध्ये सगळ्यांनाच माहिती असेल, जे मुंबईच्या लोकल ट्रेनमधून जी लोकं प्रवास करतात त्यांचं, जे ऑफिसला जातात त्यांना माहिती असेल. ठाणे गाडी पनवेलवरून तर फुल अजिबात विचारू नका, जागाच नसायची, कधी कधी उभे राहूनच जायचे, असं असायचं. तर ते दिवस आठवले. आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर कधी कधी विचार करायचं कधी घरी जाईन मी, आणि आत्ता मी घरामध्ये बसले, माझ्या चहा पिते एकदम निवांत, म्हणजे त्या सिटीच्या शोरपासून मी कुठे एकदम शांत निवांत पक्ष्यांच्या आवाजामध्ये आले. सो फिलिंग ग्रेटफुल वाटतं कधी कधी, असं आहे. पण आता मला छान वाटतं की म्हणजे कसलं डेडलाईन नाही, काय नाही, प्रोजेक्ट कंप्लीट करायचं, हे करायचं आहे, काहीच झंझटच नाही आहे कसलं, एकदम निवांत चिलमध्ये आहे मी. हां, असं खऱ्या अर्थाने जीवन जगते मी असं मला वाटते. प्रत्येक मोमेंटचा वापर करते, फॅमिलीशी बोलता येतं. जेव्हा मी जॉब करायची तेव्हा प्रीतची अशीच ड्युटी असायची, सकाळची, दुपारची, रात्रीची, तेव्हा आमचं दोघांचं बोलणंसुद्धा व्हायचं नाही. मी यायचे आणि तो कामाला जायचा, परत नाईट शिफ्ट असली तर अजिबातच बोलणं व्हायचं नाही, असं असायचं. तर आता बरं वाटते जरा, माझ्या घरामध्ये आहे निवांत, कसला आवाज नाही, काय नाही.